नमस्कार, मी Prashant Kadam. गणपती बाप्पा मोरया, पक्षांतर बंदी कायदा विसरूया. गणपती बाप्पाचा आणि या पक्षांतर बंदी कायद्याचा संबंध आपण का जोडतोय याला कारण आहे. सोळा सप्टेंबरला गणपती विसर्जन आहे, पण त्याच्या आधीच देशातल्या आणखी एका संस्थेच्या प्रतिष्ठेचं विसर्जन होतंय की काय अशी शंका येते. गणपतीच्या दिवशी आपण आपल्या घरी अनेक जवळच्या व्यक्तींना बोलावतो, त्यानिमित्तानं भेटीगाठी होत असतात. पण जर देशाचे सरन्यायाधीश देशाच्या पंतप्रधानांना गणपतीला बोलवत असतील, घरी पूजा करत असतील, आणि एवढंच नाही, लक्षात घ्या, एक फरक लक्षात घ्या की त्याचे व्हिडिओ सार्वजनिक केले जात असतील तर ही बाब नक्कीच चिंतेची नाही आहे का? सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे ते सरन्यायाधीश आहेत जेव्हा त्यांनी सरन्यायाधीश पदाची सूत्र स्वीकारली त्याच्यानंतरच्या काही काळामध्ये अनेकांना न्यायसंस्थेबद्दल आशा वाटायला सुरुवात झालेली होती. आणि अगदी सतरा मार्च दोन हजार तेवीसची घटना आहे ज्यावेळी याच सरन्यायाधीशांना भाजप आणि त्यांच्या वर्तुळातले सगळे लोक ट्रोलिंग करत होते, त्यांना धमक्या दिल्या जात होत्या. म्हणून देशातल्या तेरा विरोधी पक्षाच्या खासदारांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिलेलं होतं की सरन्यायाधीशांची प्रतिष्ठा जी आहे ती वाचवा आणि त्यांना सत्ताधारी पक्षाकडून ट्रोलिंग केलं जातंय. त्याच सरन्यायाधीशांच्या घरी गणपती पूजेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचले. अगदी पारंपरिक मराठमोळ्या वेशभूषेमध्ये पंतप्रधान होते, त्यांच्या डोक्यावरती टोपी होती, कुर्ता परिधान केलेला होता. सरन्यायाधीश आणि त्यांच्या पत्नी व्हिडिओमध्ये दिसतायत आणि मनोभावे त्यांनी गणपतीची पूजा केली. आता याच्या आधी सरन्यायाधीशांनी त्यांच्या घरी गणपती बसवल्याची एक बातमी आलेली होती, त्याच्यामध्ये मला सुद्धा फारसं काही वावगं वाटलं नव्हतं, कारण हा शेवटी वैयक्तिक श्रद्धेचा भाग आहे. पण ज्यावेळी तुम्ही तुमच्या गणपतीच्या पूजेसाठी देशाच्या पंतप्रधानांना बोलावता, आणि लक्षात घ्या की सरन्यायाधीश आणि पंतप्रधान हे केवळ व्यक्ती नाहीयेत तर ते संस्था आहेत एक प्रकारे. या लोकशाहीमध्ये त्यांना संस्थात्मक एका भूमिकेचं नेतृत्व करायचंय आणि अशा वेळी त्यांच्या या वर्तनाची चर्चा आपण सगळ्यांनी नीट करणं गरजेचं आहे. आता पंतप्रधान शेवटी राजकारणी आहेत, ते कुठेही जाऊ शकतात, अचानकपणे सरप्राईज व्हिजिट करू शकतात. याच्या आधी त्यांनी अशाच पद्धतीनं थेट पाकिस्तानला जाऊन पाकिस्तानच्या पंतप्रधानांची, नवाज शरीफ त्यावेळी पंतप्रधान होते, त्यांची भेट घेतलेली होती. आज ते अचानकपणे सरन्यायाधीशांच्या घरी पोहोचले आणि पुन्हा लक्षात घ्या की केवळ पोहोचले नाहीत, गणपतीची पूजा केली नाही, तर त्याचे व्हिडिओ सुद्धा रिलीज झाले. पंतप्रधान सगळीकडे जात आहेत, फक्त मणिपूर सोडून. गेल्या दीड वर्षांपासून मणिपूर पेटलेलं आहे, पण तिथं जायला पंतप्रधानांना वेळ नाहीये. सरसंघचालक मोहन भागवत यांनी सुद्धा मणिपूरच्या अवस्थेबद्दल चिंता व्यक्त केली आहे, पण तिथं मात्र पंतप्रधान गेलेले नाहीयेत. सरन्यायाधीशांच्या घरी ते आवर्जून पोहोचले.
आता सरन्यायाधीशांचं वर्तनसुद्धा एकूणच न्यायसंस्थेच्या दृष्टीनं खूप प्रश्न निर्माण करणार आहे. कारण एखादी व्यक्ती जेव्हा न्यायाधीश बनते तेव्हा त्याच्या सार्वजनिक जीवनातल्या काही गोष्टींवरती आपोआप बंधनं येत असतात आणि ही बंधनं स्वतः न्यायपालिकेनं निर्देशित केलेली आहेत. तुम्ही बघा, जेव्हा एखादी व्यक्ती न्यायमूर्ती असते तेव्हा ती इतक्या सहजपणे पब्लिक फोरममध्ये आपल्याला दिसत नाही. त्यांची मतं किंवा त्यांच्या सगळ्या वर्तनाबद्दलच्या काही गोष्टी त्यांना सांभाळाव्या लागतात आणि म्हणून सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचं हे वर्तन की ज्याच्यामध्ये थेट कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट दिसतोय, म्हणजे कुठलाही न्यायाधीश जर त्याच्या समोर एखादी केस आली की ज्याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीचा आणि त्याचा काहीतरी एक हितसंबंध दिसतोय तर त्याच्यामध्ये not before me म्हणजे माझ्यासमोर ही केस मी चालवणार नाही असं म्हणून त्यांना बाजूला व्हायचं असतं. आणि म्हणून आता प्रश्न विचारला जातोय की पुढच्या काही काळामध्ये आठ नोव्हेंबरला सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड रिटायर होणार आहेत, त्याच्या आधी जर पंतप्रधानांशी रिलेटेड किंवा एकूणच सरकारशी रिलेटेड केस त्यांच्यासमोर आली तर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड ती not before me असं म्हणणार आहेत का? कारण आपल्या घटनेनं न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळ यांचं स्वतंत्र स्थान आणि ते देखील एकमेकांपासून अंतर राखून एकमेकांच्या वरती एक प्रकारे चेक ठेवण्याचं, कंट्रोल ठेवण्याचं काम न्यायसंस्थेला करायचं आहे. सरकारनं केलेल्या कायद्यांची घटनात्मक वैधता पाहणं हे न्यायपालिकेचं काम आहे आणि त्याच न्यायपालिकेचे प्रमुख इतक्या जाहीरपणे श्रद्धेचं प्रदर्शन करतायत एकतर, आणि दुसरीकडे स्वतः पंतप्रधान की ज्यांच्या कामावरती लक्ष ठेवणं किंवा एक प्रकारे त्यांच्या कामाची घटनात्मक वैधता पाहणं हे त्यांचं काम आहे, त्या दोघांच्या या धार्मिक श्रद्धेचं हे असं जाहीर प्रदर्शन होताना दिसतंय. कुठलाही व्यक्ती जेव्हा न्यायाधीश बनतो तेव्हा त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाच्याच काही गाईडलाईन्स आहेत. Restatement of values of judicial life, आणि त्याच्यामध्ये जे तीन चार मुद्दे आहेत त्यातले मी तुम्हाला काही मुद्दे वाचून दाखवतो की justice must not merely be done but it must also be seen to be done. The behaviour and conduct of members of the higher judiciary must reaffirm the public's faith in the impartiality of the judiciary. Accordingly, any act of a judge of the Supreme Court or a High Court, whether in official or personal capacity, which erodes the credibility of this perception has to be avoided. यातलं हे वाक्य महत्त्वाचं आहे, whether in official or personal capacity. म्हणजे काल काही लोकांचा तर्क हा पण होता की सरन्यायाधीश ऑफ ड्युटी आहेत, त्यामुळे त्यावेळी जर त्यांच्याकडे पंतप्रधान गेले तर त्याच्यामध्ये एवढा गहजब उडवण्याची काय कारण आहे. तर इथं लक्षात घ्या की सुप्रीम कोर्टाच्याच गाईडलाईननुसार हे स्पष्ट आहे की whether in official or personal capacity दोन्ही वेळा क्रेडिबिलिटी सांभाळणं हे जजचं काम आहे. आणि सोबतच हे पण म्हटलेलं आहे की every judge must at all times be conscious that he is under the public gaze. म्हणजे तुम्ही सगळ्या जनतेच्या सार्वजनिक लाईफच्या एका नजरेमध्ये आहात आणि there should be no act or omission by him which is unbecoming of the high office he occupies and the public esteem in which that office is held. म्हणजे ज्या संस्थेनं तुमच्याकडून काही वर्तनाच्या अपेक्षा केलेल्या आहेत त्यांना असं धुळीस मिळवणं हे खरं तर सरन्यायाधीशांकडून अपेक्षित नाही. आणि ज्या पक्षांतरबंदी कायद्याच्या सुनावणीसाठी धनंजय चंद्रचूड जे सरन्यायाधीश आहेत त्यांच्यासमोरच ही केस आहे, त्या सुनावणीसाठी वेळ मिळत नाहीये. हेच सरन्यायाधीश जेव्हा राहुल नार्वेकर जे विधानसभा अध्यक्ष आहेत त्यांच्यासमोर केस चालू होती तेव्हा त्यांना सुनावत होते की विधानसभा अध्यक्षांनी वेळेत निर्णय दिला पाहिजे, जर त्यांनी वेळेत निर्णय दिला नाही तर तो आमच्या निकालाचा अवमान होईल म्हणून, त्यामुळं त्यांना डेडलाईनची आठवण करून देत होते. आणि आता मे दोन हजार तेवीसमध्ये जो सुप्रीम कोर्टानं निकाल दिला त्याला आता जवळपास दीड वर्ष होईल. या निकालावरती अंतिम भाष्य सुप्रीम कोर्टाचं अजूनही आलेलं नाहीये. कोर्टाला फक्त हे सांगायचंय की राहुल नार्वेकरांचा निर्णय योग्य आहे की अयोग्य, पण त्याच्यासाठी सुद्धा तारखांवर तारखा पडत आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोनही पक्षांच्या ज्या केसेस आहेत सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगातल्या, त्या केसेसची तारीख कालच म्हणजे ज्या दिवळी सरन्यायाधीश गणपतीची पूजा करत होते पंतप्रधानांच्या सोबत त्याचवेळी एक बातमी आलेली होती की आता ही सुनावणी थेट ऑक्टोबर महिन्यात गेलेली आहे. मला वाटतं एकोणीस ऑक्टोबर त्याची तारीख आहे पुढची. आणि जर आठ नोव्हेंबरला सरन्यायाधीश रिटायर होणार असतील तर त्याच्या आधी मग हा निकाल लागणार तरी कसा. आणि पक्षांतरबंदी कायदा केवळ महाराष्ट्राशी रिलेटेड नाही आहे, लक्षात घ्या की याच्यामध्ये येणाऱ्या सगळ्या जनरेशनचा प्रश्न आहे. आपल्या राजकीय व्यवस्थेचं स्थान या पक्षांतरबंदी कायद्यामुळं टिकून आहे आणि तोच कायदा महाराष्ट्राच्या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये धुळीस मिळवल्याचा आरोप होत असतो आणि त्याच्या संदर्भातला निकाल द्यायचा आहे. एक प्रकारे लँडमार्क जजमेंट असणार आहे, पण त्याच्या संदर्भातल्या सुनावणींसाठी आत्ता सुप्रीम कोर्टाकडे वेळ नाहीये. गणपती आरतीसाठी मात्र आहे. आणि या आरतीमध्ये जी घंटा वाजते ती लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे हे आपण ओळखलं पाहिजे. दुसरा विषय स्थानिक स्वराज्य संस्थांचा आहे महाराष्ट्रातल्या. त्याची तर इतकी म्हणजे वेगळीच कहाणी आहे की सरकारला नको आहेत म्हणून या निवडणुकांची तारीख सुप्रीम कोर्टामध्ये पडत नाहीये का? महाराष्ट्रासारखं एक प्रगत राज्य जिथल्या महापालिकांच्या निवडणुका पाच पाच वर्ष झालेल्या नाहीयेत आणि या महापालिका अगदी मुंबई, पुणे, नागपूरपासून आहेत. नवी मुंबईची निवडणूक तर म्हणजे जवळपास टर्म पूर्ण झाली आता त्या महापालिकेची.
दोन हजार बावीस फेब्रुवारीमध्ये मुंबई महापालिकेची टर्म पूर्ण झाली, निम्मा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे, पण अजूनही त्याच्या संदर्भातली तातडीची प्राथमिकता जी आहे ती सुप्रीम कोर्टाला वाटत नाहीये आणि त्याच्याऐवजी धनंजय चंद्रचूड देशाचे सरन्यायाधीश हे अशा पद्धतीनं गणपतीच्या आरतीमध्ये मग्न आहेत. पुन्हा एकदा लक्षात घ्या की हा वैयक्तिक श्रद्धेचा भाग म्हणून आपण याच्याकडे दुर्लक्षित करू शकत नाही. श्रद्धा असली तरी ती वैयक्तिक तुम्ही ठेवणं तुमच्यापुरती हे घटनेला अपेक्षित आहे, ना की त्याचं असं जाहीर प्रदर्शन. अर्थात इफ्तार पार्ट्यांच्या माध्यमातून जे होत असतं त्याच्या संदर्भात सुद्धा टीका होत असते. केवळ मुस्लिमांचं लांगुल चालन म्हणून या गोष्टी केल्या जातात का, याच्याबद्दलचे प्रश्न उपस्थित केले जातात. पण म्हणून बहुसंख्याकांचं आणि त्यातही सरन्यायाधीश आणि पंतप्रधान ज्यांना एकमेकांच्या म्हणजे भूमिका अगदी अंतर राखून आणि एका चौकटीमध्ये निभ निभवायच्या आहेत, त्यांचं असं वर्तन जे आहे ते नक्कीच शोभनीय नाही आहे. स्वतः पंतप्रधान मोदींनी या सगळ्या घटनेसंदर्भातलं ट्विट करून सुद्धा सांगितलं आणि मराठीत सुद्धा ट्विट केलं होतं त्यांनी की गणपतीची पूजा सरन्यायाधीशांच्या घरी जाऊन केली म्हणून. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीच्या भेटीगाठी आवश्यक असतात, त्याच्यामुळं लोकशाही सुदृढ राहते असं म्हणून या घटनेचं समर्थन करता येत नाही, कारण ही घटना ही धार्मिक श्रद्धेशी रिलेटेड आहे आणि त्याच्या जाहीर प्रदर्शनाशी रिलेटेड आहे. म्हणजे याच सुप्रीम कोर्टानं अशा जाहीर धार्मिक प्रदर्शनाबद्दल अनेक निकाल दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ठणकावून सांगितलेलं आहे की अशा पद्धतीची जाहीर एखाद्या श्रद्धेची प्रदर्शनं जी आहेत ती योग्य नाही आहेत आणि त्याच संस्थेच्या सरन्यायाधीशांचं हे वर्तन मात्र त्यामुळंच खूप चकित करणार आहे. सरन्यायाधीशांच्या या वर्तनावरती काही पॉलिटिकल कमेंट्स सुद्धा येत आहेत. शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ट्विट करून असं म्हटलं की संविधान के घर को आग लगी घर के चिराग से, ई वी एम को क्लीन चिट, महाराष्ट्र में चल रही संविधान विरोधी सरकार को सुनवाई पर तीन साल से तारीख पे तारीख, पश्चिम बंगाल बलात्कार मामले में सुमोटो हस्तक्षेप, लेकिन महाराष्ट्र रेप कांड का जिक्र नहीं, दिल्ली मुख्यमंत्री केजरीवाल के बेल पर तारीख पे तारीख, ये सब क्यों हो रहा है, क्रोनोलॉजी समझ लीजिए, भारत माता की जय. म्हणजे या सगळ्या घटनांचा उल्लेख संजय राऊत यांनी केलेला आहे. एकतर याच सरन्यायाधीशांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी इलेक्ट्रॉल बॉन्ड्सबद्दलचा एक निर्णय दिला होता आणि त्याच्यानंतर त्यांच्या या निर्णयाचं कौतुक देखील झालेलं होतं. पण जसजशी रिटायरमेंट जवळ आलेली आहे तसतसंच सरन्यायाधीशांचं हे वर्तन अशा वेगवेगळ्या केसेसमध्ये, म्हणजे आपण महाराष्ट्राचं उदाहरण तर तुम्हाला सांगितलं, पण सर संजय राऊतांच्या ट्विटमध्ये इतर अशा अनेक केसेसचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे आणि म्हणून या सगळ्या भूमिकांवरून आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
आता गेल्या काही दिवसांपासून आपले न्यायाधीश रिटायर झाल्यानंतर अवघ्या काही दिवसामध्ये राज्यसभेवर जात आहेत. काही अभिमानानं आम्ही संघाचे पहिल्यापासून सदस्य आहोत, पश्चिम बंगालमधले एक न्यायमूर्ती आहेत, त्यांनी तर अभिमानानं सांगितलं. अशी उदाहरणं आपण बघतोय. रंजन गोगोईंचं उदाहरण आपल्याला माहिती आहे. चंद्रचूड यांच्या बाबतीत निवृत्तीनंतर काय होतंय आपल्याला माहिती नाहीये, पण एक आशा म्हणून ज्या न्यायव्यवस्थेकडे सगळी देशाची जनता बघत असते त्या सरन्यायाधीशांचं हे वर्तन हे अशा अचानक आरतीमुळं आणि ते देखील देशाच्या पंतप्रधानांच्या सोबत आरतीमुळं चर्चेत आलेलं आहे. मी पुन्हा एकदा म्हटलं की त्यांनी स्वतःच्या घरात गणपती बसवावा, त्याच्या त्यांच्या वैयक्तिक श्रद्धेचा आदरच आहे, पण अशा पद्धतीनं पंतप्रधानांना तिथं आमंत्रित करून आणि ते देखील जाहीर प्रदर्शन अशा घटनेचं होणं हे देशाच्या एकूणच न्यायव्यवस्थेसाठी चांगलं नाही आहे. आणि हा सम समतोल जो आहे एका चांगल्या लोकशाहीमध्ये आवश्यक असलेला तो अशा वर्तनानं बिघडतोय का याचा सुद्धा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? सरन्यायाधीशांचं हे वर्तन तुम्हाला पटलंय का? आणि पंतप्रधान सगळीकडे जात आहेत, सरप्राईज व्हिजिट देतात, अशीच सरप्राईज व्हिजिट ते मणिपूरला कधी देतील? तुमची काय मतं आहेत कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.